विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे माझं YouTube channel SachinsMane. आज आपण आपल्या या चॅनलवरती तुमच्या आमच्या सर्वांच्या परिचयाचा एक घटक म्हणजे भागाकार. हा भागाकार आपण आज बघणार आहोत. पण या भागाकारामध्ये एक नवीन क्रिया मी तुमच्यासाठी आणलेली आहे, ते म्हणजे कोणती, तर मोठ्या संख्येने लहान संख्येला भागणे. आता मोठ्या संख्येने लहान संख्येला कसं भागायचं? आजपर्यंत आपण आपल्या शाळेमध्ये किंवा इतर कोणत्याही व्हिडिओमध्ये किंवा माझ्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्ही आतापर्यंत मोठ्या संख्येला आपण लहान संख्येने भागत होतो, पण आता इथं उलट आहे. तर इथं काय आहे, मोठ्या संख्येने लहान संख्येला आता काय करायचं आहे, आपल्याला भागायचं आहे. मग ती क्रिया बघण्याच्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तुम्ही इतरांना शेअर करायचा आहे, लाईक करायचं आहे. तर चला आपण बघूया की मोठ्या संख्येने आपणाला लहान संख्येला कशा पद्धतीने भागता येईल ते बघूया आपण. तर पहिले एक उदाहरण आहे बघा, 5 भागिले 6, किंवा असं मांडूया आपण 6 भागिले 5. आता बघा, हे एक उदाहरण आहे 6 भागिले 5. आता आपल्याला काय करायचं आहे, या 5 या संख्येने 6 या संख्येला आपल्याला काय करायचं आहे, भागायचं आहे. मग आता इथं जी आपली भाजकाची जी संख्या आहे, हे भाजक झालं आणि हे काय झालंय, भाज्य झालं. मग आता हे भाजक आपलं लहान आहे आणि भाज्य मोठा आहे, म्हणजे आपण ज्या संख्येने भागणार आहोत ती संख्या लहान आहे आणि ज्या संख्येला भागायचं आहे ती संख्या काय आहे, मोठी आहे. इथं भागत असताना आपण काय करायचं आहे, आता ह्या 6ला 5 ने भागला जातोय. आता मी पहिल्यांदा तुम्हाला मी काय केले, मोठी संख्या घेऊन दाखवलेली आहे. ही 6 ही संख्या मोठी आहे, 5 ही संख्या लहान आहे. 5 एके 5, 6 मधून 5 गेले, 1 राहिले, बाकी 1. आता आपल्याला काय करायचं आहे, उलट करायचं आहे. आता इथं बघा 3 घेऊया आणि इथं 5, म्हणजे आता इथली संख्या जी आहे हे लहान झालेले आहे आणि इथली जी संख्या आहे ही मोठी आहे.
म्हणजे 5 या संख्येनं 3 या संख्येला काय करायचं आहे आपल्याला भागायचं आहे. मग भागत असताना आता बघा इथं लक्ष द्या, 3 ही संख्या तर लहान आहे, 5 ही संख्या मोठी आहे. मग आता 5 या संख्येला 3 या संख्येला भाग बसतो का? नाही बसतो. तर मग आता काय करायचं, तर 3च्या पुढे एक पॉईंट चिन्ह द्यायचं, दशांश चिन्ह द्यायचं आणि त्याच्या पुढे काय करायचं, शून्य वाढवून घ्यायचे. तुम्हाला हवे तेवढे शून्य तुम्ही वाढवून घेऊ शकता. आता काय करायचं, आपल्याला भाग द्यायचा आहे. मग भाग देत असताना आता इथे लक्ष द्या, त्या 5 ने 3 ला तर भाग बसत नाही, तर काय करायचं आहे आपल्याला सुरुवातीला शून्याचा भाग घ्यायचा आहे. शून्याचा भाग घेतला तर शून्य आले खाली, वजाबाकी केली, वरून 3 आहे असे आले, बरोबर आहे. आता आपण काय करायचं आहे, पुढची संख्या म्हणजे 0 ही संख्या घ्यायची आहे. किती झाले 30. आता या 5 ने या 30 या संख्येला भाग बसतो, 5 6 30. पण इथं 6 लिहित असताना इथं आपण खाली पॉईंट चिन्ह दिलं होतं, हे पॉईंट चिन्ह इथं आहे असं द्यायचं. 5 7 30, 30 मधून 30 गेले, बाकी उरले 0. आता इथं बाकी 0 उरले. हे झाला आपला भागाकार. आता असे काही भागाकार आहे की तिथं बाकी शून्य उरत नाही, असे भरपूर भागाकार आहेत. आता तशा पद्धतीचा भागाकार आपण आपल्या या व्हिडिओमध्ये किंवा बघूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे एक उदाहरण आहे 6 भागिले 7. 6 या संख्येला 7 या संख्येने भाग द्यायचा आहे. 6 ही संख्या लहान आहे, 7 ही संख्या मोठी आहे. मग आता मोठ्या संख्येने लहान संख्येला भाग कसा द्यायचा, तर काय करायचं, सुरुवातीला इथं पॉईंट चिन्ह द्यायचं, थोडं शून्य वाढवून घ्या पाहिजे तेवढे. आता भाग द्यायला सुरुवात करायची. आता 7च्या पाड्यात तर 6 नाही किंवा 7 या संख्येने 6 या संख्येला भाग बसत नाही, तर काय करायचं आपण शून्याचा भाग घ्यायचा, वजाबाकी केली, वरून 6 आहे असं आलं. आता वरून घेतली 0, पुढची संख्या 60 झाले. तर बघा आता 7 या संख्येनं 60 या संख्येला भागायचं आहे, तर 7 8 56. आता इथं 8 लिहिण्याच्या अगोदर इथं खालचं पॉईंट चिन्ह इथं दिले, त्यामुळे पॉईंट चिन्ह इथंच द्यायचं आहे. 7 8 56, 60 मधले 56 गेले, 4 राहिले, वरून आले 0. परत 7 या संख्येने 40 या संख्येला काय करायचं आहे, भाग द्यायचा आहे. 7 5 35, 40 मधून 35 गेले, 5 राहिले. परत फोडून पुढली संख्या 0, 50 झाले. परत काय करायचं? 50 या संख्येला भाग द्यायचा आहे. 7 7 49, 50 मधनं 49 गेले, 1 राहिले. परत 0 घ्यायचा, 10 झाले. 7 एके 7, 10 मधनं 7 गेले, 3 राहिले. पुढं अजून तुम्ही 0 वाढवू शकता पाहिजे तेवढे. परत पुढं 0 घेतला, 30 झाले. 7 चौक 28, 30 मधनं 28 गेले, 2 राहिले. परत 0 घेतले, 7 दोन्ही 14. बघा आपला भागाकार खूप मोठा होत आहे. 20 मधनं 14 गेले, 6 राहिले. परत 0 घेतले, 60 झाले. आता इथं थांबायचं आहे आपल्याला. काय करायचं आहे? इथं थांबायचं आहे. का थांबायचं आहे? आता इथं 60 आहे. आपल्या या भागाकारामध्ये सुद्धा एक 60 आलेला आहे. आलाय का? कुठं आहे? इथंच आहे. त्या ठिकाणी 60 आल्यानंतर एवढ्या क्रिया झालेल्या आहेत, 14 पर्यंत क्रिया झालेल्या आहेत आपल्या, बरोबर आहे? म्हणजे एवढा भागाकार झालेला आहे आपला. मग आता परत इथं बाकीमध्ये 60 आलंय, नंतर पुढे जर आपण 0 घेतलं किंवा पुढं आपण भाग दिला तर परत एवढ्याच संख्येखाल्या असं वाढणार आहे. मग ह्या ठिकाणी काय करायचं? डबल संख्या ज्या ठिकाणी इथे आता इथं 60 आलेलं आहे, इथं बी 60 आलंय. इथं काय करायचं? आपला भागाकार थांबवायचा आहे. मग का थांबवायचं? कारण पुढे जर आपण भाग दिला तर परत हाय अशा संख्या येणार आहे आणि हाय असाच भागाकार पुढे वाढत जाणार आहे. म्हणून अशा भागाकाराला आपण एक नाव द्यायचं आहे किंवा नाव दिलेलं आहे अखंड आवर्ती भागाकार. अखंड आवर्ती भागाकार. मग अशा वेळेस ह्याचं जे उत्तर आलेलं आहे 0.857142. मग ह्या भागाकारावरती काय करायचं आहे? आपल्याला एक आडवी रेष मारायची आहे. समजलं तुम्हाला हा भागाकार? समजलं नसेल तर माग बॅकवर्ड घ्या, बॅक घ्या आणि बघा. पुढले एक आपण अजून एक उदाहरण बघूया, ते अजून चांगल्या पद्धतीने तुम्हाला समजेल. तर कृपया सर्वांनी आपल्या मोबाईलवरती पाहायचं आहे लक्षपूर्वक आणि समजत नसेल तर रिपीट रिपीट तुम्ही बघू शकता. आणि जर तुम्हाला हा भागाकार समजला असेल तर लक्षात की लाईक करायचं आहे आणि आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करायचं आहे. चला आपण पुढील उदाहरण बघूया. आता लक्ष द्या विद्यार्थी मित्रांनो. आता बघा इथं 1 भागिले 99 म्हणजे 1 या संख्येला आपल्याला काय करायचं, 99 ने भागायचं आहे. मग 99 ही संख्या मोठी आहे, 1 ही संख्या लहान आहे. मग काय करायचं आपल्याला, पॉईंट चिन्ह द्यायचं आणि पुढे अगोदर शून्य मांडून घ्या. तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्ही शून्य मांडू शकता. आता आपल्याला काय करायचं, भाग द्यायला सुरुवात करायची आहे. मग आता ह्या ठिकाणी बघा इथं 1 आहे, बरोबर आहे. आता 99 न 1ला तर भाग जात नाही, मग काय करायचं, शून्याचा भाग घ्या, खाली शून्य लिहा, 1 आहे असं, बरोबर आहे. इथं पॉईंट चिन्ह आहे म्हणून इथंही पॉईंट चिन्ह द्यायचं आहे, हे विसरायचं नाही. जर तुम्ही पॉईंट चिन्ह नाही दिला तर आपला भागाकार चुकला हे समजायचं आहे. आता 1 खाली आलं, आता फोडून काय, आता 0 आले, परत या 10ला 99 भाग बसतो का, नाही बसत, म्हणून परत शून्याचा भाग घ्यायचा. इथं 0, 10ला 10 आहे असं. आता परत वरून 0 आले, आता 100 झाले. आता 99 पेक्षा 100 ही संख्या मोठी आहे, मग आता 100 या संख्येला 99 ने भाग बसतो. मग 99 एके 99, 100 मधनं 99 गेले, किती राहिले, 1. आता बघा परत 0 घेतले तर परत इथं किती होतात, 10 होतात. म्हणजे आता इथं आपला भागाकार काय करायचं, थांबवायचा आहे. का थांबवायचा आहे, तर वर बी 10 होते आणि खाली पण 10 आलेले आहे. मग परत रिपीट हेच होणार आहे. वरून 0 घ्यायचं, परत 100 होणार, परत 99चा भाग बसणार, परत 1 उरणार, परत 10 होणार. म्हणून काय करायचं आहे, आता आपला भागाकार इथं स्टॉप करायचा आहे आणि 0 1च्या वरती आडवी रेष मारायचा आहे. ह्यालाच काय म्हणायचं, अखंड आवर्ती भागाकार. समजलं? समजलं असेल तर आपण आता काय करूया, अजून एक उदाहरण बघूया. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढचे एक उदाहरण आहे 4 भागिले 5. आता बघा 4 ही संख्या लहान आहे, म्हणजे आपलं भाज्य जो आहे तो लहान आहे, भाजक मोठा आहे, म्हणजे 5 या संख्येने 4ला भाग बसत नाही. मग काय करायचं, पॉईंट चिन्ह द्यायचं, पुढं 0 वाढवून घ्या पाहिजे तेवढे. आता काय करायचं, आता भाग द्यायला सुरुवात करायची. तरी 5 ने या 4ला भाग बसत नाही म्हणून आपण काय केलं, शून्याचा भाग घेतला, वरून घेतले 0, 4 4. आता वरून आले काय 0. आता 5 7 35 आणि 5 8 40. आता इथं आपली बाकी शून्य आलेली आहे, म्हणजेच आपला भागाकार पूर्ण झालेला आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, लहान संख्येला जर आपण मोठ्या संख्येने जर भागलो तर अशा पद्धतीने भाग द्यायचा आहे. पॉईंट चिन्ह देऊन पुढे शून्य तुम्ही वाढवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला भागाकार करण्यास सोपं होईल. आणि काय काय संख्या रिपीट येतात त्यावेळेस भागाकार आपला थांबवायचा आहे. आणि अशा भागाकारालाच आपण काय म्हणायचं, अखंड आवर्ती भागाकार. पण काय काय भागाकाराची उदाहरणं अशी आहेत की बाकी तर उरत नाही, पण एकसारख्या संख्या पण येत नाही, म्हणून तशा भागाकाराला काय म्हणायचं, अखंड अनावर्ती भागाकार असं म्हणायचं. हा झाला आवर्तीचे उदाहरण. बाकी जे आहेत ते अनावर्तीचे उदाहरण आहेत. म्हणजे तिथं संख्या बाकी तर शून्य उरत नाही, पण संख्या वेगवेगळ्या वाढत जातात खाली आणि भागाकार आपला वेगवेगळा वर येत जातो. अशा संख्येला किंवा अशा उदाहरणाला काय म्हणायचं, अखंड अनावर्ती भागाकार म्हणायचं. समजलं? समजलं असेल तर मला कमेंटमध्ये येस म्हणायचं आहे, समज नसेल तर नो म्हणायचं आहे. मी परत अजून चांगल्या पद्धतीचा एक चांगला अजून व्हिडिओ बनवेल तुम्हाला समजण्यासारखे तुमच्या भाषेमध्ये. तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि चॅनेलला काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. आणि आपण आता या व्हिडिओमध्ये ह्या ठिकाणी इथंच थांबूया. भेटूया पुढच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.